एकलारा जिल्हा परिषद सर्कलमधून अशोक पाटील राजूरकर इच्छुक. मुखेड तालुक्यातील बहुचर्चित जिल्हा परिषद सर्कलमधून एकराला एकलारा सर्कल ओळखले जाते. मागील काळात या सर्कलने अनेक दिग्गज नेते बहुमताने विजयी करून जिल्हा परिषद सदस्य म्हणून वर पाठवून दिले आहेत. म्हणून या सर्कलला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सध्या एकलारा जिल्हा परिषद सर्कल आरक्षण सर्वसाधारण ओपन पुरुष सुटल्याने जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडणूक लढण्यास अनेक दिग्गज नेते पुढे येत असून असेच एक नाव शिवसेना शिंदे गटातून अशोक पाटील राजूरकर हे नाव पुढे आले आहे. अशोक पाटील राजूरकर यांचं सामाजिक कार्य मोठं असून ते युवा उद्योजक म्हणून त्यांची चांगली ओळख आहे. त्यांचा जन्म ग्रामीण भागातील राजुरा येथील एक शेतकरी कुटुंबात झालाय. त्यांना ग्रामीण भागाची जाण आहे. एकलारा सर्कलच्या जनतेतून त्यांच्याप्रती सद्भावना दिसून येत आहे. एकलारा सर्कल त्याचा फायदा अशोक पाटील राजूरकर यांना होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या गटातून बालाजी पाटील खतगावकर यांच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटाकडून तिकीट मिळाल्यास आपण एकलारा सर्कलमधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडणूक लढण्यास तयार असल्याचे अशोक पाटील राजूरकर यांनी टीव्ही सह्याद्री न्यूजशी बोलताना सांगितले आहे. राजुरा येथून माधव जंगमवाड यांचा खास रिपोर्ट.